गायीला वाचवण्याच्या नादात पुढील ट्रॉला चालकाने ब्रेक दाबल्याने मागचा ट्रॉला चालक ट्रॉलावर धडकल्याने गंभीर अपघात झाल्याची घटना मुंबई आग्रा महामार्गावरील नगावबारी परिसरातील पांडवनगर येथे घडली आहे. यात अचानक ब्रेक दाबल्याने मागील ट्रॉला चालक पुढील ट्रॉलाच्या मागे धडकल्याने चालक गंभीररित्या जखमी झाला आहे. मागच्या ट्रॉलाच्या अक्षरशः इंजिनाचे तुकडे तुकडे झाल्याचे बघायला मिळाले आहे. अपघाताची माहिती मिळताच देवपूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदत कार्याला सुरुवात केली. अपघात होऊन अर्धा तास उलटला होता, मात्र रुग्णवाहिका न आल्याने अखेर देवपूर पोलिसांच्या वाहनात जखमी चालकाला भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेचा अधिक तपास देवपूर पोलीस करत आहे. शिवा बेगवंशी, वय 26, राहणार राजस्थान असे गंभीर जखमी झालेल्या ट्रॉला चालकाचे नाव असून त्याच्यावर भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू करण्यात आले आहे. राजस्थानहून कर्नाटकच्या दिशेने लोखंडी माल घेऊन जाणाऱ्या दोन ट्रॉलांमध्ये भीषण असा अपघात घडला आहे. अपघातानंतर महामार्गावर नागरिकांनी धाव घेत बचाव कार्याला सुरुवात केली, तर वाहनांच्या लांबच लांब रांगा बघायला मिळाल्या होत्या.
सिंह है। इस तरह में केएमटी गाड़ी चल रही थी, उधर खैतान गाड़ी चल रही है, एकदम बीच में गाय आ गई। गाय को बचाने के चक्कर में इधर उधर होने से एक्सीडेंट हो गया था।
क्या नाम है उसका?
शिवा। चित्तौड़ से आई है, होसूर जा रही थी।
आपका जुलिया?
हाँ जी, होसूर से जा रही थी, होसूर कर्नाटका। चित्तौड़ से आई है, कर्नाटका जा रही थी।
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.